नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करताना सध्या पाहायला मिळत आहेत. राज्यात 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काही आमदार हे सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी झाले होते, मात्र काही आमदार हे अल्पमतांनी विजयी झाले होते. हे अल्पमतांनी विजयी झालेले आमदार नेमके कोण आहेत, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. राज्यात 2019ची विधानसभा निवडणूक ही शिवसेना भाजपानं युती म्हणून लढवली, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आघाडी म्हणून लढवली. या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्य घेत काही आमदार विजयी झाले, मात्र काही आमदार हे सर्वात कमी मतदान घेऊन विजयी झाले होते. सर्वात कमी मतदान घेऊन विजयी झालेले आमदार कोण आहेत, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिलीप लांडे, चांदिवली मतदारसंघातून शिवसेनेच्या दिलीप लांडे यांनी काँग्रेसच्या माजी मंत्री नसीब खान यांना केवळ 409 मतांनी पराभूत केलं. शहाजीबापू पाटील, सांगोल्यात शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या अनिकेत चंद्रकांत देशमुख यांना केवळ 768 मतांनी पराभूत केलं. अनिकेत देशमुख हे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. राहुल कुल, दौंड मतदारसंघातून भाजपाच्या राहुल कुल अवघ्या 746 मतांनी विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादीच्या रमेश थोरात यांचा पराभव केला. 2014च्या निवडणुकीमध्ये राहुल कुल राष्ट्रीय समाज पक्षाकडून लढत असताना 1134 मतांनी विजयी झाले होते. मनोहर चंद्रिकापुरे, अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघाचे मनोहर चंद्रिकापुरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या राजकुमार बडोले यांना केवळ 718 मतांनी पराभूत केलं. राजकुमार बडोले यांचा 2014च्या निवडणुकीमध्ये 30,295 मतांनी विजय झाला होता. चंद्रकांत पाटील, जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर मतदारसंघातील अपक्ष चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा 1957 मतांनी पराभव केला. 2014च्या निवडणुकीत या मतदारसंघातून एकनाथ खडसे 9708 मतांनी विजयी झाले होते. या आमदारांशिवायच समाजवादी पक्षाचे रईस शेख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माणिकराव कोकाटे हे देखील सर्वात कमी मताधिक्याने विजयी झालेले आमदार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, TOP NEWS MARATHI channel आता जिओ टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.